नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Nand dairy farm YouTube channel. आणि आज जो आपला विषय आहे तो विषय म्हणजे आपण एक व्हिडिओ टाकला होता कमीत कमी खर्चात शेड कसं बनवायचं. तर त्या शेडचं काम एक सत्तर ऐंशी टक्के आता पूर्ण झालेलं आहे. आज आपण आपल्या स्वतःच्या घरच्या गोठ्यावर आहेत. तर एक आधुनिक पद्धतीचा गोठा कमीत कमी खर्चामध्ये कसा उभा राहायचा, तर तुम्ही माझ्या बाजूला पाहिला तसं हे अशा पद्धतीचं एकदम कमीत कमी खर्चाचा मुक्त गोठा आणि हे अशा पद्धतीचं बांबू ताटव्याचं शेड जे आपण इथं आल्याच्या नंतर आमचे मित्र त्यांना ही गोष्ट आवडली आणि त्यांचासुद्धा हे सेटअप आपण पूर्ण बनवून दिला आहे. ॲटोमॅटिक पद्धतीचं पाणी म्हणा, अशा पद्धतीची गव्हाण गच्ची ह्या सगळ्या गोष्टी तिथं बनवल्या आहेत. आणि हा ह्या व्हिडिओला तुम्ही चांगला प्रतिसादसुद्धा दिला, त्याला एक सत्तर ऐंशी हजार एक लाख रुपये एक लाखाच्या आसपास व्ह्यूसुद्धा आलेत. तर तशा पद्धतीचं ते काम कुठपर्यंत आले ते आज आपण तिथं जाऊन पाहू. नंद डेअरी फार्मच्या अंतर्गत जे शेडचं मुक्त गोठ्याचं काम चालू आहे त्या ठिकाणी आलेले आहेत. आता हे आपण जे मागं व्हिडिओ केला होता त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की आता आपण एक बारा फूट साईजचा गेट ठेवलेला आहे आणि ही वरी त्यांच्या फार्मच्या नावाची पाटी बोर्ड लावलेला आहे. बारा फूट साईजचा गेट ठेवण्याच्या मागचं कारण म्हणजे येणाऱ्या भविष्यकाळामध्ये यांचं इथं हे पूर्ण जे साठ गुंठे क्षेत्र आहे, या साठ गुंठे क्षेत्रामध्ये इथं भाजीपाला भाजीपाला उत्पादन म्हणा, कुक्कुटपालन उत्पादन म्हणा, त्याच्यानंतर आपल्या डेअरीचे डेअरी प्रोडक्ट उत्पादन म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी उत्पादन करण्यासाठी वाहतुकीसाठी जे काही वाहनं येतात त्यासाठी आपण इथं असा मोठ्या पद्धतीचा बारा फूटचा गेट ठेवलेला आहे. आता इथं थोड्याफार प्रमाणामध्ये काम झालेलं आहे आणि बाकीचं कामसुद्धा चालूच आहे. आता इथं माणसाला येण्या जाण्यासाठी रोज हे गेट समजा ओपन क्लोज होईल आणि बाकी हे गेट कायमचा बंद राहील. वाहन बिन आलं तर त्याच टायमाला हे गेट उघडण्यामध्ये येईल. त्याच्यानंतर आता जे शेडचं काम झालेलं आहे, शेडवर शेततळ्या ताडपत्री कशा पद्धतीने टाकली, त्याच्यानंतर शेडचं काम कशा पद्धतीने केलं आहे, मुक्त गोठा, आपल्या वाळ्या चाऱ्याचा गोडाम म्हणा, त्याच्यानंतर काफकेज, ह्या पद्धती ही पद्धत कशा पद्धतीने झाली ते आपण थोडक्यात पाहून घेऊ. याच्या अगोदरचा जे व्हिडिओ होता त्या व्हिडिओमध्ये आपण या शेडच्या चालू कामामध्ये आपण व्हिडिओ केला होता, त्यावेळेस फक्त या शेडवर बांबू टाकलेले होते. आता तुम्ही इथं पूर्ण शेडचं काम झालेलं आहे, आता ते कशा पद्धतीत झाले ते तुम्ही पाहतात. आता ह्याच्यामध्ये आपण बांबूच्या वरी बांबूच्याच कमट्या टाकून त्याच्यावरी शेत हे जे ताटवे टाकलेत आणि ताटव्याच्या वरी शेततळ्याची ताडपत्री टाकलेली. त्याच्याच नंतर आता ह्या बाजूला मुक्त गोट्याची जाळी आणि त्याच्यावरी दोन फूट जागा सोडून आपण ह्या साईडनं सुद्धा ताटव्याचंच एक व्यवस्थितशीर उद्या पावसाचा वसाडा येऊ नये किंवा एक शेडला थोडंसं लुक व्यवस्थितशीर येण्यासाठी हे सुद्धा आता इथं बनवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावरही तुम्ही शेततळ्याची जी ताडपत्री टाकली ती ताडपत्री कशा पद्धतीने टाकली की बऱ्याच जणांचे प्रश्न होते की ताडपत्री उडून जाऊ शकते का वाऱ्यानं, काही प होऊ शकते का, कशा पद्धतीनं झालेलं आहे, तर ते आपण ताडपत्री पाहू शकतात. आता इथं आपण तर आता त्याच्यावरील ताडपत्री जी टाकलेली आहे ताडपत्रीला आपण कंप्लीट दोन अडीच दोन अडीच फुटावर नायलॉनची दोरी दिलेली आहे. ह्या नायलॉनच्या दोरीचं असं वैशिष्ट्य आहे की ही नायलॉनची दोरी उन्हानं सुद्धा आणि पाण्यानं सुद्धा खराब होत नाही आणि शेततळ्याची ताडपत्रीची तर हिला आपल्याला दहा वर्षाची गॅरंटीच असते, हिला उन्हानं कुठल्याही पद्धतीचं काय होत नाही. आता ह्या शेडची रुंदी अठरा फूट आहे, पण बाजूनं आपण एक लुक येण्यासाठी आणि पावसाचं पाणी येऊ नये म्हणून दोन फुटाचं हे अशा पद्धतीचं कवर केलेलं आहे त्याला. आणि याला खाली एक बांबू देऊन याला पूर्ण दोरीनं बांधी केलेली आहे आणि याला नंतर पुन्हा अजून शिवून आपण जसं शिवतो तशा पद्धतीचा एक गोट येईल, म्हणजे जेणेकरून ह्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं वारं सुटून उडण्याची समजा शक्यता होऊ नये. ह्या साईडनं सुद्धा तशाच पद्धतीची ताडपत्री येईल. आता गोठ्याच्याच बाजूला आपण इथं छोट्याले म्हणजे एक महिना ते पाच महिन्याच्या वासरांसाठी काफ केस बनवलेले आहे. याची दहा बाय दहाची लांबी आणि रुंदी घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये चार वासरं छोटाले राहू शकतात. आता ह्याच्यामध्ये याच्यासमोर एक गेट येऊन त्यांना काफ स्टार्टर आणि पाण्याचं नियोजनसुद्धा आपण करणार आहे, तर जेणेकरून एक ते पाच महिन्याच्या वासरांची व्यवस्थितशीर वाढ होऊन त्या वासरांचं वजन वाढ होऊन ते व्यवस्थितशीर गाभण राहण्यासाठी त्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. याच्यासाठी प्रत्येकाने कापकेज आपल्या गोठ्यावर तयार केले पाहिजे. अशा पद्धतीचे कापकेज आपण या शेडच्या बाजूला इथं तयार केलेले आहेत. आपल्या टी एम आरमधील जे महत्त्वाचा घटक आहे वाळलेला चारा, ज्याच्यामुळं ड्राय मॅटरचं प्रमाण वाढते, तर वाळलेला चारा साठवण्यासाठी कमीत कमी खर्चामध्ये कशा पद्धतीनं साठवता येईल या गोष्टीचा विचार करत असताना आता इथं मुक्त गोटा आणि बाजूनं तार फिनिशिंग देत असताना आपण एक साईड पलीकडे तार फिनिशिंगमध्ये आली होती, पण त्याच त्याच साईडला कंटिन्यू करून आपण एक तीस बाय बाराचं इथं वाळलेल्या चाऱ्याचा सा गोडाम म्हणजे वाळला चारा साठवण्यासाठी एक जागा तयार केली. आता ह्याच्यामध्ये गव्हाचं गुळी म्हणा, हरभऱ्याचं गुळी म्हणा, सोयाबीनचं गुळी म्हणा, ज्वारीचा कडबा याची कुट्टी करून पूर्ण एकदा साठवून घ्यायचा. ह्याच्यामध्ये किती बी प्रमाणामध्ये म्हणजे एक वीस ते पंचवीस जनावरांसाठीचा वर्षभराचा वाळलेला चारा याच्यामध्ये स्टॉक करू शकतो आपण. अशा पद्धतीचा वाळलेल्या चाऱ्यासाठी आपण आपल्या गोठ्यावर सुद्धा बनवून घेऊ शकतात.
गोठ्यातील सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे पाणी. आता इथं आपण पाणी साठवण्यासाठीचे समजा टाके आहेत, त्या टाक्यासाठी लोखंडामध्ये स्टँड बनवलेले आहे. आता हे स्टँड बनवत असताना सध्या तर हजार लिटर स्टॉकची टाकी आहे, पण भविष्य काळामध्ये दुसरी एक हजार लिटरची टाकी इथं बसाव अशा पद्धतीचं अल्टर स्टँड इथं बनवलेलं आहे. आणि याची आता नळ फिटिंग अशा पद्धतीने केली की ते पाणी पूर्ण ॲटोमॅटिक पद्धतीने जनावरांना गेलं पाहिजे, म्हणजे जनावरांनी पिलं तितकं पाणी त्याच्यामध्ये ताजं आणि फ्रेश पाणी त्याच्यामध्ये गेलं पाहिजे. आता ह्या टाकीचं ह्या टाकीला तर भरण्यासाठी एक आउटलेट काढलेलंच आहे, पण तिथून हे नळ फिटिंग इथं आणली आणि ह्याच्यामध्ये बॉल वॉल टाकलेला आहे. हे बॉल वॉलचं लेवल व्यवस्थिशीर आलं की हे बॉल वॉल पुढे जाणारं पाणी थांबिते. त्याच्यानंतर आता हे पाणी पुढे ह्या पाईपलाईनच्या सहाय्यानं आपण इकडे ह्याच्यात आणलेलं आहे. आता आपले जसे हे वार्ड आहेत समजा, आता हे पा पाच महिन्यापर्यंतचं वासरू समजा त्या काफ केजमध्ये राहिलं, पाच महिन्याच्या नंतर त्या वासराचं दूध बंद झाल्याच्या नंतर ते वासरू समजा इकडं मुक्त गोठ्यामध्ये आणि शेडमध्ये जर आलं तर हे पाच ते सोळा महिन्याच्या कालवडींसाठीचा वार्ड आहे आणि हे समोरचा गाभण गायचा आहे. प्रत्येक वार्डामध्ये आपण इथं स्टीलचे सुद्धा आपण वापरू शकत होतो, पण आता स्टील खूप महाग आहे, पण त्याच्यामुळं आपण हे समृद्धीचे टोपले वापरले. आता हेच त्याचं लेवल एक ट्यूब लेवलने एक घेतलेलं आहे. आता हे टाकी भरलेली, ते समोरचं टोपलं बी भरलं आहे. आता ह्याचं जे लेवल आहे हे लेवल इतकंच राहणार याचं कधी बी, आणि जनावरांना ह्याच्यातलं पाणी थोडंफार पिलं की एवढं पाणी पुन्हा ह्याच्यामध्ये येत राहणार. हे अशा पद्धतीचं जुगाड आहे. आणि त्याला खालीसुद्धा स्टँड तशा पद्धतीचेच बनवले आणि पाईपलाईनसुद्धा एकदम हेवीमध्ये बनवलेली, जेणेकरून कुठलीही तुटफूट झाली नाही पाहिजे. तशाच पद्धतीचं टोपले ह्या एक वार्डामध्ये आणि त्या दुधाळ गायींच्या वार्डामध्ये तिथंसुद्धा आहे. आणि त्याच्यासमोर मुक्त गोठ्यामध्ये समजा हिवाळ्याच्या दिवसामध्ये म्हणा किंवा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये रात्रीच्याला जर जनावरं समजा त्या साईडला जर बसलेले असले तर ते इकडे येऊन पाणी पिण्यासाठी कंटाळा करू शकतात, किंवा हे एवढंच पाणी थोडंसं जनावरांसाठी कमी वाटते, तर त्याच्यासाठी आपण ही पाईपलाईन तिकडंसुद्धा नेली आणि तिथंसुद्धा एक छोटाले सिमेंटचे शंभर शंभर लिटरचे हौद बसून म्हणजे जनावरांना तिकडे जर असलं तर तिकडेच पाणी भेटावं, म्हणजे जिकडे जनावरं असतात त्या त्याच ठिकाणी जनावरांना पाणी व्यवस्थितशीर ताजं फ्रेश भेटलं पाहिजे. आणि त्याचंसुद्धा एक लेवल होऊन तिथंसुद्धा एक फ्लश वाल येईल, जेणेकरून ते ते सुद्धा पाणी भरण्याची आणि कमी पडले का नाही हे बघण्याची कुठली गरज नाही पडली पाहिजे. आता तुमच्या लक्षात येत असेल की शेडच्या समोर काफकेस, काफकेसच्या नंतर कडबाकुट्टीची जागा आणि कडबाकुट्टीच्या जागा झाल्याच्या नंतर इथं समजा जे दुधाळ गायींचा वार्ड, आता दुधाळ गायींचा वार्ड का कडबाकुट्टी आणि कडबाकुट्टीच्या बाजूला जिथं आता हे सुपर नेपियर लावलेलं आहे आणि त्याच्याच बाजूला इथं समोर गांडूळ गांडूळ खताचा सुद्धा प्रकल्प आहे, ते पाहून घेऊ आपण.
मागच्या व्हिडिओमध्ये आपण उल्लेख केला होता की हे फार्मचं जे काम आहे पूर्ण ऑर्गॅनिकमध्ये काम होणार आहे, कारण इथं देशी गाईचं संगोपन होणार आहे, गिर गाईवर आता ह्या गोठ्यावर काम होणार आहे. तर आता तुम्ही इथं बाजूला जे फोर जी नेपियर पाहिलात किंवा आडवंटाची मका पाहिलात किंवा भुईमुग पाहिलात, तर ह्या पूर्ण याला जे खुराक आपण जे समजा आता रासायनिक खतं वापरतो तर ते खतं न वापरता तुम्ही जे इथं पाहिलात आता ह्याच्यामध्ये गाईंचं देशी गाईचं गोमूत्र साठवलेलं आहे आणि ह्याचं जीवनामृत तयार केलेले आहे. दरवेळेस पाण्यासोबत हे जीवनामृत प्रत्येक सरीला प्रत्येक झाडाला गेलं पाहिजे याची काळजी घेतली जाते. आता तुम्ही ह्या ज्या झाडावर जी क्वालिटी पाहिलात किंवा भुईमुगावर जी क्वालिटी पाहिलात, हे याला पूर्ण देशी गाईचं गोमूत्र म्हणा किंवा ते जीवनामृत बनवण्यासाठी जे घटक लागतात त्या घटकांपासून जे मिळालेलं जे ताकद आहे त्या ताकदीमुळे जी आज इतक्या जोमामध्ये याची वाढ व्हायली आणि जेणेकरून याला कुठल्याही पद्धतीचं रासायनिक खत म्हणा किंवा फर्टिलायझर न न वापरता हे गाईला भेटल्याच्या नंतर त्याच्यातून जे दूध होईल, जे दूध उत्पादन होईल ते दूध उत्पादन एकदम ऑर्गॅनिक आणि नॅचरल दूध असलं पाहिजे, जेणेकरून त्याच्यामधून मानवी शरीराला कुठल्याही पद्धतीचा इफेक्ट नाही झाला पाहिजे. हे याच्या मागचा मेन उद्देश आहे. तर आपण सुद्धा आपल्या भागामध्ये प्रत्येक जणांनी ऑर्गॅनिक शेतीवर काम केलं पाहिजे. बाकी मार्केटमध्ये जरी विक्री नाही करता आली तर कमीत कमी आपल्या घरच्या मुलबाळांसाठी शेतकरी इतकं तरी करू शकतो की स्वतःच्या शेतामध्ये स्वतः पिकवण्यासाठी रासायनिक खत म्हणा किंवा फर्टिलायझर न वापरता स्वतःसाठी एक ऑर्गॅनिक उत्पादन करून स्वतःची आरोग्याची काळजी शेतकरी घेऊ शकतात. तर आता हे साहेब तर इथं हे अशा पद्धतीचं करायला तर हे बाकीचे इथून जे प्रोडक्ट जातात ते त्यांचं नशीबच म्हणावं लागेल की ज्यांना हे प्रोडक्ट विकत भेटतील. तर अशा पद्धतीचं कामसुद्धा येणाऱ्या भविष्यकाळामध्ये महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी झालं पाहिजे, हेच याच्या मागं हे सांगण्याच्या मागचा उद्देश. आता माझ्या बाजूला तुम्ही जी ही मका पाहिलात, या मक्यावर थोडासा लष्करी अळीचा प्रादुर्भाव आहे, पण हिला यांनीसुद्धा जे समजा जैविक हे ना कीटकनाशक असतात तेच कीटकनाशक वापरून त्या लष्करी अळीचा प्रादुर्भाव याच्यावर कमी केला आहे. थोड्याफार प्रमाणामध्ये अटॅक तर राहणारच, कारण सगळ्या गोष्टी हायब्रिड झाल्यात, त्याच्यावर कीटकनाशक रोगर हे ते सगळ्या गोष्टी फवारून फवारून समजा आपल्याला सगळ्या त्याच गोष्टींची सवय झाली, पण ती क्वालिटी दिसती पण ते शरीरासाठी घातक आहे. तर तशा गोष्टी जरी होत असल्या तर थोड्या थोड्या वेळानं ह्या गोष्टी नक्कीच सुधारतील आणि भविष्यकाळामध्ये याची मानवी शरीरावर सुद्धा कुठल्याही पद्धतीचे इफेक्ट होणार नाहीत, ही गोष्टसुद्धा खूप महत्त्वाची आहे. तर अशा पद्धतीची माहिती तुम्हाला भेटावी म्हणून तुम्ही Nand Dairy Farm YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि ही कामाची माहिती आपल्या मित्रांना शेअरसुद्धा करा. तसेच येणाऱ्या चोवीस मार्च रोजी आपल्या गोठ्यावर एक दिवशी प्रशिक्षण आयोजित केले आहे. ज्या दूध दूध उत्पादक मित्रांना दूध धंद्याविषयीचं नॉलेज घ्यायचं आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करून नाव नोंदणी करून घ्या. आणि आपल्याला जर आपल्या भागामध्ये अशा पद्धतीचा शेडचा प्र प्रोजेक्ट राबवायचा असेल तर तुम्ही माहिती घेऊन विचारपूस करू शकता. धन्यवाद.